तरी नमस्कार, कृष्णा आगले यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे इचलकरंजीमध्ये. तर तुम्ही बघू शकता पंचगंगा नदीचा पात्र. आता आणि एक दोन पाऊस झाला तरी हा या पात्राचे पाणी रस्त्यावर येईल आणि हा रस्ता आहे उपरी, तो रस्ता बंद होणार. तुम्ही बघू शकताय तिकडं आहे गणपती मंदिर, पाठीमागच्या साईडला इकडे पूल आहे. आता पाणी बाहेर येत आहे सगळं पुलाच्या. एक लहान पूल इकडे साईडला आहे, तो लहान पूल संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. मी समोरच्या कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, ही आहे आपली पंचगंगा नदी. पाच नद्यांचा संगम होऊन आलेली ही आपली पंचगंगा नदी. ही आता इचलकरंजी मार्गे तसेच नरसोबाच्या वाडीमध्ये जाऊन कृष्णा नदीला याचा संगम होतो. तिथून पुढे कृष्णा नदी होऊन तसेच पुढे नदी जाते. पाण्याचा स्पीड बघा तुम्ही. चला तर मग परत भेटूया अशाच. धन्यवाद, बाय.